नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडी स्पेशल अशी ना तुरीच्या शेंगांची आमटी बघतोय. खूपच चवीला भारी लागते आणि अतिशय खमंग बनवून तयार होते. तर अगदी कमी आणि मोजक्या साहित्यामध्ये बनते. तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम अशी लागते. चला रेसिपी बघूया. तर यासाठी ना आपण इथं तुरीच्या शेंगांच्या बिया घेतलेत एक वाटी. छान कोवळ्या कोवळ्या घ्यायच्या, म्हणजे चवीला खूप भारी लागतात. तर एक वाटी बिया घ्यायच्या, कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकायचे आणि शेंगा भाजून घ्यायच्यात व्यवस्थित. जास्त पण याला कडक भाजायचं नाही आपल्याला, फक्त एक 2 ते 3 मिनटं तेलावरती परतून घ्यायचेत. तेलावरती परतल्यामुळं ना चवीला खमंग लागतात, त्यामुळं अशा प्रकारे आपण परतून घेणार आहोत. आता परतून होत आहेत व्यवस्थित. आता याला आपण ना काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये इथं आपण 4 लसूण पाकळ्या घेतलेत, 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे, कच्चे शेंगदाणे. त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं खमंग असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे वाटणाची चव खूप छान उतरते भाजीमध्ये, त्यामुळे हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. तर भाजून झाले व्यवस्थित, याला आपण काढून घेणार आहोत. आता इथं मी 2 ते 3 चमचे बिया शिल्लक ठेवले तुरीच्या आणि बाकीच्या बिया अशा प्रकारे थोड्याशा क्रश करून घ्यायच्यात आपल्याला. जास्त पण एकदम पेस्ट करू नका, थोड्याशा जस्ट 2 ते 3 वेळा मिक्सरचं बटन फिरवायचं आणि अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, देठासकट टाकायची, म्हणजे देठांची सुद्धा चव छान लागते. नंतर आपण जे बिया शिल्लक ठेवल्या होत्या ना 2 ते 3 चमचे, त्या टाकून घ्यायच्या. असं केल्यामुळं ना आमटीमध्ये तुरीच्या बियांची चव उतरते, त्यामुळं आमटी जी आहे ना आणखी चवदार लागते. नंतर आपण जे शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरचीचं भाजून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. आता याची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. तर व्यवस्थित मस्त अशी पेस्ट बनवून झाली आहे, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची पाहिजे आपल्याला. आता कढईमध्ये ना एक 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये 2 लसूण पाकळ्या फक्त ठेचून घेतल्यात मी, त्या टाकून घ्यायच्या. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
परतून घ्यायचं. फोडणीसुद्धा आपली खमंग बसली पाहिजे. त्यामध्येच आता पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद तुम्ही नाही वापरली ना तरीसुद्धा चालू शकेल, परंतु हळदीमुळे चव छान लागते आणि दिसायलासुद्धा आमटी छान दिसते, त्यामुळे थोडीशी पाव चमचा हळद टाकून घ्यायची. आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ना ती सुद्धा टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. आता याला आपल्याला जास्त वेळ अजिबात परतून घ्यायचं नाही, फक्त 1 मिनिटभर परतून घ्यायचं तेलामध्ये खमंगपणा उतरण्यासाठी. वाटण छान परतून झाले, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. इथं पण तुम्ही ना पाणी तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला जितपत आमटी पातळ पाहिजे किंवा दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. अगोदर थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट एकजीव करून घ्यायची आणि आपण ज्या बिया क्रश करून ठेवल्या होत्या ना मिक्सरमध्ये त्या टाकून घ्यायच्या. आता हे सुद्धा एकजीव करून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पाणी टाकून मिसळून ते पाणी टाकून घ्यायचं. सर्व व्यवस्थित साहित्य सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. चवीनुसार इथं मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आमटी बघा आपली काय सुंदर दिसते, कलरसुद्धा किती सुरेख आलाय. व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि याला एक 5 ते 7 मिनिटं छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला. हे ना तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता, फक्त ना थोडंसं मिरचीचं प्रमाण कमी करायचं. हे असंच तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता किंवा अशा प्रकारे ना ज्वारीच्या खमंग अशा भाकरीसोबत तुम्ही गरमागरम ही भाजी खाऊ शकता. तर ताटामध्ये ना अशा प्रकारे आमटी घ्यायची, त्याच्यासोबत एक फोडलेला कांदा ठेवायचा, मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी घ्यायची, तोंडी लावणीला छान कढीपत्त्याची चटणी घ्यायची. याची रेसिपी ना आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. खूपच पौष्टिक आणि बहुगुणी अशी चटणी आहे, चवीला सुद्धा खूप छान लागते. तर इथं आपली ना छान हेल्दी डाएट थाळी तयार होते. एक भाकरी खा, 2 भाकरी खा, तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. एवढं छान अशी टेस्टी थाळी बनवून तयार होते. तुम्ही थंडीमध्ये ना नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.